कारण डोंबिवली दुर्घटनेतल्या मृतांची संख्या आता तेरावर गेली आहे आणि या स्फोटातल्या पंचावन्न जखमींवर सुद्धा उपचार सुरू आहेत असं कळतंय. या स्फोट प्रकरणामध्ये आतापर्यंत दोघांना अटक करण्यात आलेली आहे. डोंबिवलीमध्ये हा भीषण स्फोट झाला आणि त्याच्यामुळे कंपनी मालकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला गेला आहे. स्फोटाप्रकरणी आतापर्यंत दोघांना अटक करण्यात आलेली आहे आणि पंचावन्न जे जखमी आहेत या स्फोटातले त्यांच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत असं देखील कळतंय. आणि जो मृतांचा आकडा आहे तो आता तेरावर गेलेला आहे. पुन्हा एकदा आजपासून सर्च ऑपरेशन सुरू केलं जाणार आहे. या ठिकाणी डोंबिवलीमध्ये जो भीषण स्फोट झाला त्याच्यामध्ये पंचावन्न जण जखमी झाले, ज्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत असं कळतंय. तेरा मृत्यू याच्यामध्ये झालेत आणि त्याच्यामुळे कंपनी मालकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय. या डोंबिवलीतल्या स्फोट दुर्घटनेप्रकरणी दोघांना अटक देखील करण्यात आली आहे. प्रतिनिधी प्रदीप भनगे आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. प्रदीप, आज सुद्धा सर्च ऑपरेशन सुरू होणार होतं, त्याबाबतचे काय अपडेट्स आहेत घटनास्थळावरचे?
आपण जर बघितलं तर काल काही मृतदेह होते यांचे काही पार्ट्स मिळाले होते.
हम्म
आपण जर बघितलं तर एक्झॅक्ट आकडा जो आहे हा प्रशासनाकडून आठ ते नऊ सांगितला जातोय. मात्र काल क्राईम ब्रँचची ठाणे क्राईम ब्रँचची प्रेस नोट काढली, त्यात तेराचा आकडा सांगितलेला आहे. अनेक जणांची अजून सुद्धा नावं समजलेली नाहीये. मृतदेह फक्त दोन जणांची नावं ही पुढे आली आहेत, बाकीची जी मृतदेह आहेत त्यांची नावं समोर नाही आली आहेत.
हम्म
त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर आरोपी आरोपी मलय जो आहे या मलयला आज कोर्टात हजर केलं जाईल. काल ठाणे क्राईम ब्रँचने त्यांना अटक केली आहे.
जी
त्यानंतर त्यांना उल्हासनगर क्राईम ब्रँचच्या ऑफिसमध्ये ठेवण्यात आलं होतं. आपण जर बघितलं तर मलयची जी आई आहे या आईची फक्त चौकशी केली, तिला अटक केली नाही अशी माहिती पोलिसांकडून सांगण्यात येत येत आहे. आपण जर बघितलं तर हा मोठ्या प्रमाणात ब्लास्ट होता.
हम्म
या ब्लास्टमध्ये आरोपींना अटक झालेली आहे, मलयला अटक केली झालेली आहे.
हम्म
मात्र जो अधिकारी वर्ग आहे या अधिकारी वर्गाची चौकशी कधी होणार असा सुद्धा सवाल नागरिकांकडून केला जातो आहे.
हम्म हम्म
त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर जी कामा संघटना आहे या कामा संघटना यांच्या अधिकारी असतील, त्याचप्रमाणे प्रशासन एम पी सी बीचे अधिकारी असतील, एम I D C अधिकारी असतील, यांची चौकशी सुद्धा करावी अशी मागणी केली जात आहे.
जी
आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे नुकसान आजूबाजूला तीनशे मीटर पर्यंत झालेलं आहे, सात ते आठ कंपन्यांचं नुकसान, इतर कंपन्यांचं नुकसान झालं. त्याचप्रमाणे नागरी वस्तीचं नुकसान झालेलं आहे, दुकानांचं नुकसान झालेलं आहे.
हम्म हम्म
त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी सुद्धा मागणी आता केली जाते.
जी प्रदीप, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.